Shri Swami Samarth. डोळ्यातून पाणी येणे, आळस येणे, जांभई येणे किंवा अंग जड झाल्यासारखं वाटणे, लाखो भक्तांना या समस्या येतात आणि त्यामुळे अनेक भक्त माझ्याकडून काहीतरी चुकतंय, मला हे जमणार नाही किंवा देवाला माझी सेवा मान्य नाही असा गैरसमज करून घेतात आणि या भक्ती मार्गापासून दूर होतात. तर हा व्हिडिओ बनवण्याचा एकच उद्देश आहे की भक्तांच्या मनातील हा गैरसमज दूर होऊन त्यांच्या सर्व समस्याचे समाधान त्यांना भेटावे. त्यामुळे जर तुम्हाला देखील अशी काही समस्या असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तसेच चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सर्वांनी श्री Swami Samarth नक्की लिहा. मित्रांनो, जेव्हा आपण आपल्या संपूर्ण श्रद्धा भावनेसह स्वामींची पूजा करत असतो, त्यांचे नामस्मरण करत असतो, त्यांच्या चरणांशी प्रेमाने एकरूप होतो, तेव्हा आपल्या अंतःकरणात दडलेली असंख्य अशुद्धता तसेच आपल्या पूर्वजन्मीचे आणि या जन्मातले कर्मबंधन हळूहळू कमी व्हायला लागतात. मनात साठलेली मोह, इच्छा, वासना जे आपल्याला या संसारात गुंतवून ठेवतात ती सर्व वाईट शक्ती कमी होऊ लागते. कारण या जगात वावरताना चिंता, लोभ, अहंकार, मत्सर आणि वासनांची प्रचंड धुंदी आपल्या मनावर राज्य करत असते. पण भगवंतांच्या नामस्मरणात त्या सर्व नकारात्मकतेवर प्रकाश पडायला सुरुवात होते. आपण कितीही योग्य मार्गाने जगण्याचा प्रयत्न केला तरी काही कर्म अशी असतात जी आपल्याकडून अनावधानाने घडून जातात. त्या क्षणी कदाचित आपल्याला काही जाणवतही नाही, पण ही सूक्ष्म कर्म मात्र आपल्या अंतःकरणाच्या खोल गर्भात साठत जातात. आणि जेव्हा आपण पूर्ण श्रद्धेने परमेश्वराच्या चरणी लीन होतो, भक्तिभावाने नामस्मरण करतो, भक्तीच्या पवित्र ज्योतीत स्वतःला अर्पण करतो, तेव्हा हीच साठलेली कर्मबंधन आणि नकारात्मकता हळूहळू जळून नष्ट होऊ लागतात. पण हाच तो क्षण असतो जेव्हा देह विरोध करायला सुरुवात करतो. कारण हा मानवी देह सदैव मोह, वासना आणि सांसारिक बंधनाच्या साखळदंडात कैद झालेला असतो. भगवंताचे नामस्मरण करताना असं वाटतं जणू आपण दिव्य अग्नीत प्रवेश करत आहोत.
तो अग्नी आपल्या जीवनातील वाईट संस्कार, दुष्टवृत्ती आणि अनिष्ट ऊर्जांना पूर्णपणे भस्म करून टाकण्याचे सामर्थ्य बाळगतो. पण जसं बराच वेळ अंधारात राहिल्याने डोळ्यांना अचानक आलेला प्रकाश सहन होत नाही, तसंच पाप वासनेच्या अंधारात रमलेल्याला आपलं शरीर आणि मन या परिवर्तनाच्या तेजस्वी प्रकाशाला सहज स्वीकारू शकत नाही. म्हणूनच जेव्हा आपण ध्यान करतो, मंत्र जप करतो, ईश्वर चिंतनात पूर्ण तल्लीन होतो, तेव्हा आपल्या शरीराची आणि मनाची त्या नव्या दिव्य शक्तीशी जणू झुंज सुरू होते. हीच ती नकारात्मक ऊर्जा जी अनेक वर्ष, अनेक जन्मापासून आपल्या मनाच्या गाभाऱ्यात खोलवर दडून बसलेली असते. जेव्हा आपण भगवंताच्या चिंतनात, नामस्मरणात संपूर्ण गढून जातो, तेव्हा त्या नकारात्मक शक्तीला ही दैवी सकारात्मक ऊर्जा सहन होत नाही. त्यावेळी ही वाईट शक्ती आपल्या शरीरातून बाहेर पडण्याचा मार्ग शोधायला लागतात आणि तेव्हाच आपल्याला अचानक जांभई येते, डोळ्यात पाणी येतं, शरीर जड होऊ लागतं, आळस येतो किंवा झोप येऊ लागते. मित्रांनो, लक्षात घ्या, ही कोणतीही कमतरता नाहीये, तर ही चिन्ह आहेत की आपलं मन आणि शरीर हे आध्यात्मिक शुद्धीकरणाच्या गहन प्रक्रियेतून जात आहे. देहात साचलेली नकारात्मक शक्ती बाहेर पडत आहे आणि आत्म्याचं तेज जागृत होत आहे. असं समजा, तुमच्या घराबाहेर एक कार बऱ्याच दिवसापासून धूळ खात उभी आहे. ती चालूही नाही, काही कामातही नाही, फक्त तशीच उभी आहे. अगदी आपल्या मनासारखी, जिथे वर्षानुवर्ष वाईट विचारांची धूळ साचत जाते. आणि मग एक दिवस तुम्ही ती कार स्वच्छ करण्याचे ठरवता. जसे तुम्ही गाडीवरचं कव्हर काढता तशी धूळ उडायला लागते, त्यामुळे शिंका येतात. जेव्हा तुम्ही गाडीतील दरवाजा उघडून आतील स्वच्छता करायला लागता, तेव्हा आतील कुबट वासामुळे तुम्हाला गुदमरल्यासारखं होतं. काही वेळ तसंच होतं, पण म्हणून आपण थांबतो का? नाही ना. कारण आपल्याला माहीत असतं की साफसफाई करायची म्हटल्यावर हा त्रास तर होणारच. मग हळूहळू धूळ नाहीशी होते आणि गाडी पुन्हा पहिल्यासारखी चमकायला लागते. बरोबर ना? अगदी तसंच मित्रांनो, भगवंताच्या भक्तीमध्ये तसंच असतं. आपलं मन जणू ती जुनी कारच, जी खूप दिवसापासून वापरत नसल्याने धुळीने भरून गेलेली असते. अगदी असेच वर्षानुवर्षे वाईट विचार, अनिष्ट कर्मसंस्कार आणि नकारात्मकतेचं ओझं आपल्या मनावर बसलेलं असतं. आणि जेव्हा आपण स्वामीच्या नावाने साधना सुरू करतो, त्याचं चैतन्य आपल्या मनात प्रवेश करतं, तेव्हा या सगळ्या साठलेल्या गोष्टी हलायला लागतात, डळमळू लागतात आणि हळूहळू बाहेर पडायला लागतात. याच वेळी जांभई येते, आळस वाढतो, डोळ्यात पाणी येतं आणि शरीर जड झाल्यासारखं वाटतं. पण ही लक्षणं अडथळे नाहीयेत, तर ही आध्यात्मिक शुद्धीकरणाची सुरुवात आहे. पण जर आपण या क्षणी थोडं धैर्य दाखवलं आणि साधना सुरूच ठेवली, तर थोड्याच काळात मन पूर्णपणे स्वच्छ होतं, शांत होतं आणि आपण अनुभवतो एक दिव्य समाधान, एक अद्भुत प्रसन्नता, जी फक्त भगवंताच्या कृपेमधूनच मिळते. मित्रांनो, पूजा करताना, नामस्मरण करताना डोळ्यात पाणी येणे यामागे एक अर्थ आहे. आपण हे समजून घेतलं पाहिजे की हे अश्रू येणे म्हणजे कसलीही समस्या नाही, तर हे आत्म्याच्या शुद्धीकरणाचे चिन्ह आहे. जेव्हा आपण स्वामींचे नाम घेतो, त्यांच्या चरणी प्रेमाने झुकतो, तेव्हा मनात साठलेली कठोरता, अहंकार आपोआपच वितळू लागतात. मन कोमल होतं, आत्मा स्वच्छ होऊ लागतो आणि मग येतात हे शुद्धतेचे अश्रू. पण एक क्षण कल्पना करा, एखादी आई आपल्या लहान मुलापासून खूप दूर आहे आणि जेव्हा ती आई आपल्या मुलाला भेटते आणि त्याला कवेत घेते, त्या क्षणी तिच्या डोळ्यात काय येईल? आनंद अश्रूच ना? तसंच आपण स्वामींशी असलेलं नातं हीच त्या अश्रूची खरी ओळख आहे. म्हणूनच भक्तांनो, जेव्हा तुम्ही स्वामींची सेवा करता, त्यांच्या नावाचा जप करता आणि त्या क्षणी जांभई येणे, झोप येणे, आळस येणे अंगात भरतो, तर घाबरायचं नाही. माझं काही चुकलं का असा तर विचार बिलकुल करू नका. हेच तर संकेत आहेत की तुमचं अंतर्मन शुद्ध होऊ लागलं आहे. वर्षानुवर्ष जमलेली नकारात्मकता बाहेर पडते. त्यामुळे थांबू नका, पुढे जात राहा. कारण जसं जसं तुमचं मन पवित्र होत जाईल, तसं तसं हा आळस, झोप सगळं आपोआप नाहीसं होईल आणि त्या जागी उतरेल स्वामींच्या कृपेचा दिव्य आनंद, जो शब्दात सांगता येत नाही, फक्त अनुभवता येतो. हे सगळं म्हणजे तुमच्या भक्तीची परीक्षा आहे आणि ही परीक्षा जिंकलीत ना, मग स्वामींच्या कृपा पावसात तुमचं आयुष्य न्हाऊन निघेल. ही झोप, हा आळस, हे अश्रू हे सर्व साधनेच्या प्रवासातील महत्त्वाचे टप्पे आहेत. जेव्हा तुम्ही मनापासून पूजा, जप किंवा नामस्मरण करत असता आणि अचानक झोप यायला लागते, आळस चढतो, डोळ्यात पाणी येते, तेव्हा घाबरू नका.
कारण हा दुर्बलतेचा नाही तर शुद्धीकरणाचा संकेत असतो. परमेश्वर तुमच्यातील नको असलेले विचार, नकारात्मक ऊर्जा आणि आतली अस्वच्छता दूर करत असतो. ही प्रक्रिया सहन करायला कठीण वाटते, कारण आपले मन नेहमी भौतिक सुखाच्या मोहात अडकलेले असते. त्या मोहामुळे अचानक विचार येतात की आज थोडी कमी पूजा करू, आज जप थोडा कमी, उद्या जास्त करू. पण या विचारांची निर्मिती मोहानेच केली जाते आणि जिथे मोह आहे तिथे भगवंत नसतो हे नेहमी लक्षात ठेवा. म्हणूनच झोप आली तरी थांबू नका, आळस चढला तरी हार मानू नका. भगवंताचे नामस्मरण सुरूच ठेवा, कारण तुम्ही जसं जसं पुढे जाल तसं तसं हा आळस नाहीसा होईल आणि त्या जागी प्रकट होईल स्वामींच्या कृपेचा दिव्य आनंद. ही फक्त एक छोटी परीक्षा आहे, ती पार केलीत की स्वामींच्या अमृत सिंचनाचा वर्षाव तुमच्या संपूर्ण आयुष्यावर होणारच. मित्रांनो, स्वामींवर निस्सीम श्रद्धा ठेवा. जसं छोटंसं बालक आईच्या खुशीत गेलं की त्यांच्या सर्व चिंता आणि भीती दूर होतात, तसंच जर तुम्ही तुमचं मन, बुद्धी आणि आत्मा पूर्णपणे स्वामींच्या चरणी समर्पित केला तर या जगात कोणतीही गोष्टीची भीती उरणार नाही. स्वामींच्या आश्रयात असणाऱ्याला कोणत्याही संकटाचा स्पर्श होऊ शकत नाही, कारण स्वामींच्या कृपेचे कवच म्हणजे अजय शक्ती. एकदा स्वामींनी तुमचा हात धरला की ते तुम्हाला कधीही सोडत नाहीत. कुठल्याही परिस्थितीत, कुठल्याही अडचणीत ते नेहमी तुमच्या पाठीशी, तुमच्या प्रत्येक श्वासात, तुमच्या प्रत्येक पावलासोबत असतात. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, श्रद्धा ढळू देऊ नका आणि स्वामींवरचा विश्वास कमी होऊ देऊ नका. कारण तिथे निस्सीम श्रद्धा असते तिथे स्वामींची अद्भुत कृपा नक्कीच प्रकट होते. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. श्री Swami Samarth. जय जय Swami Samarth. श्री गुरुदेव दत्त.